मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती सांगत आहे, जे की सर्वांच्या कामाची आहे आणि कोणाचा तरी प्राणसुद्धा वाचू शकतो अशी माहिती सांगत आहे. मित्रांनो, काल नांदेड जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये अशी घटना घडली की 33 kV लाईनची वर तार होती आणि त्याखाली एक लग्न मंडप होत असताना त्या मंडपाला त्या ठिकाणी सोडत असताना एका व्यक्तीला फोन आला आणि फोन उचलताच त्या ठिकाणी त्याला अचानक शॉक लागला आणि सध्या तो हॉस्पिटलमध्ये पण आहे. आणि यातून मला एकच सांगायचं आहे की कुठल्याही लाईनच्या ताराच्या खाली आपल्याला जर फोन आला तर त्या ठिकाणी फोन न घेता आपण थोडासा दूर होऊन त्या ठिकाणी फोन आपण कॉल उचलावा, जेणेकरून आपल्याला शॉक बसणार नाही. ही महत्त्वाची माहिती आहे. दुसरी महत्त्वाची माहिती, सध्या पावसाळा चालू आहे आणि आपल्या पत्राला, घराच्या पत्राला जर छिद्र असेल आणि अचानकच बाहेर वीज चमकत असेल तर त्या छिद्रापाशी हात कोणी लावू नये. त्या ठिकाणी सुद्धा विजेचा स्पर्श आपल्याला होण्याची शक्यता आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माहिती आवडल्यास लाईक करा.